बहुजन समाज पार्टी प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीलजी डोंगरे साहेब यांच्या आदेशानुसार बहुजन समाज पार्टीचे तामिळनाडू प्रदेशचे अध्यक्ष दिवंगत आर्मस्ट्रॉंग यांची पाच तारखेला हत्या झाली आणि हत्या झाल्यानंतर ती भर रस्त्यात हत्या झाली. बहुजन समाज पार्टी सोलापूर युनिटच्या वतीने त्यांचा जाहीर जाहीर निषेध करीत आहे. ज्यांनी आर्मस्ट्रॉंग साहेबांची हत्या केली त्या आरोपींना अटक केलेली आहे. त्यांची कसून चौकशी झाली पाहिजे. याच्या पाठीमागचं कारण काय आहे ते स्पष्ट झालं पाहिजे आणि आरोपींना फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून लवकरात लवकर त्यांना जास्तीत जास्त कायद्याची शिक्षा, कायद्याने शिक्षा झाली पाहिजे, अशी बहुजन समाज पार्टी सोलापूर युनिटची मागणी आहे. त्यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहोत आणि आम्ही आमची मागणी त्यांना सांगत आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.